shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असा उपाय बघणार आहोत की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला जर नोकरी हवी असेल, व्यवसायामध्ये प्रगती हवी असेल किंवा तुमच्याकडे खूप कष्ट करून प्रामाणिकपणे आपण काम करूनसुद्धा तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल किंवा इतरही काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, घरामध्ये आर्थिक चणचण असेल, भांडणं असतील, वादविवाद असतील, या सर्व प्रकारच्या गोष्टींतून मुक्तता मिळवण्यासाठी एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट करून देखील आपल्याला त्या कष्टाचं चीज मिळत नाही, कष्टाचं फळ मिळत नाही आणि आपल्याला वाटतं की आपलं नक्की चुकतंय काय किंवा मग काय होतं असं आपल्या आयुष्यामध्ये की आपल्याला यश मिळत नाही. तुम्हाला जर गव्हर्मेंट जॉब हवा असेल, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल आणि प्रयत्न करूनही तुम्हाला जर यश मिळत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा व्यवसाय आहे, चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्व सेट केलेलं आहे, तरीसुद्धा व्यवसायामध्ये जास्त पैसा येत नाही, जास्त गिऱ्हाईक येत नाही, अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही अडचणी चालू आहे त्या अडचणींपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. एकंदरीतच काय की हा जर उपाय केला तर बऱ्याच गोष्टींपासून आपल्याला फायदा होणार आहे. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये सुखकर होणार आहेत. तर हा उपाय काय करायचा, कसा करायचा आहे ते सांगते. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो तो घेतला तरीसुद्धा चालेल किंवा मग पूर्ण लाल रंगाचा ज्याला आपण कलावा म्हणतो तर असा धागासुद्धा तुम्ही घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळीच उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर सकाळी शक्य नसेल, दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. संध्याकाळच्या वेळी तुम्ही हा उपाय करू शकत नाही. दिवसभरामध्ये संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कलावा घ्यायचा आहे आणि हा जो कलावा आहे तो थोडासा मोठा घ्यायचा आहे, जसं की आपण हातात बांधण्यासाठी घेतो तितक्या तरी साईजचा तो असावा. आणि या कलाव्याला आपल्याला काय करायचं आहे, 3 गाठी मारायच्या आहेत. एक गाठ मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, दुसरी गाठ मारत असताना पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय, अशा पद्धतीने आपल्याला 3 गाठी या कलाव्याला मारायच्या आहे. आणि हा जो कलावा आहे, गाठी मारल्यानंतर हा कलावा हळद जी असते तर आपल्याला हळदीचं पाणी बनवायचं आहे. तुम्ही त्या पाण्यामध्ये गुलाबजल म्हणजे हळदीमध्ये गुलाबजल मिक्स करून एकत्रित असं बनवू शकता किंवा मग साधं पाणी घेतलं किंवा गंगाजल असेल तर गंगाजल घेतलं तरीसुद्धा चालेल. असं हळद जी आहे ती थोडीशी लिक्विड स्वरूपामध्ये बनवायची आणि या हळदीला आपण हळदीमध्ये आपण जो धागा बनवलेला आहे तो धागा आपण या हळदीमध्ये बुडवायचा आहे आणि त्याच्यानंतर हा धागा जो आहे तो आपल्याला तुळशी मातेला गुरुवारच्या दिवशी बांधायचा आहे.
जेव्हा तुम्ही हा धागा बांधाल त्यावेळी लक्षात ठेवा, तुळशीला इजा होता कामा नये किंवा एकदम घट्टही बांधायचा नाही. खालच्या बाजूला आपल्या तुळशीला जास्त फांद्या असतात तर त्या सर्व एकत्रित करून असा हा जो धागा आहे तो तुम्हाला बांधायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा धागा बांधत असाल तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मनामध्ये हेच इंटेन्शन ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या होत आहेत, आपली पैशांची चणचण दूर झालेली आहे, आपल्याला चांगली नोकरी मिळालेली आहे, आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला भरभरून यश मिळत आहे आणि जे गव्हर्मेंट जॉब भेटू इच्छितात तर त्यांनी गव्हर्मेंट जॉब आपल्याला भेटलेला आहे, असं इंटेन्शन जे आहे ते तुमच्या मनामध्ये यायला हवं किंवा असायला हवं. उपाय करत असताना तो नेहमी मनापासून करा. मनामध्ये शंका आणल्या तर कोणताच उपाय सफल होत नाही. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला एक धागा जो आहे तो तुळशी मातेला बांधायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा, तुळशीला जर आर्थिक परिस्थिती आपली सुधारावी असं वाटत असेल तर तुळशीला चिमूटभर हळद आणि थोडंसं कच्चं दूध जे आहे ते उद्याच्या दिवशी अर्पण करायला विसरू नका. गुरुवारचा दिवस हा आपला गुरुग्रह बळकट करण्यासाठी, गुरुग्रह प्रभावी बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याच्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही अशा तुळशीसोबत काही उपाय करून तुमचा गुरुग्रह जो आहे तो निश्चितपणे बळकट बनवू शकता. त्याचबरोबर तुळशीला सकाळ संध्याकाळ आपण आपल्या तुळशीला दिवा लावायचा आहे. बाकीच्या दिवसांमध्ये जर जमत नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी तरी आपल्याला तुळशीला दिवा हा नक्की लावायचा आहे. तुळशी मातेला रोज पाणी घालायचं आहे. रविवारचा दिवस सोडून, एकादशीचा दिवस सोडून आपण तुळशी मातेची रोज पूजा करायची आहे. रोज तुळशीसमोर आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि त्याचबरोबर तुळशी मातेसमोर आपल्याला पूजासुद्धा करायची आहे. तुळशी मातेचा एक मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता, जो मी अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण तुळशी मातेची काळजी घेतली पाहिजे. तुळशीसमोर तुम्ही तुपाचा दिवा संध्याकाळच्या वेळी लावू शकता. लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी लक्ष्मी तुळशीवरती येते किंवा मग लक्ष्मी आणि तुळस या दोन मैत्रिणी आहेत असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची कृपा राहावी म्हणून आपण तुळशी मातेला नक्कीच संध्याकाळच्या वेळी दिवा लावायचा आहे. आणि भगवान विष्णूंची पूजा करत असताना जेव्हा आपण भगवान विष्णूंची पूजा करतो तेव्हा माता लक्ष्मीचे आशीर्वादसुद्धा बरोबर लाभतात. भगवान विष्णूंना तुळशी हे अत्यंत प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तो नक्की करा. भगवान विष्णूंची कृपासुद्धा तुमच्यावरती भरभरून राहील. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवतांना नमस्कार करा आणि सांगा की आपण हा उपाय आपल्या घरामधील जी काही सिच्युएशन्स आहेत त्या चांगल्या होण्यासाठी केलेला आहे, असे आपल्या इष्टदेवतेंना आपल्याला सांगायचं आहे. अशा पद्धतीने गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी सुखकर होण्यास मदत होईल. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.